नमस्कार. ही एक कथा आहे एका अनाथ मुलीची. ज्या मुलाला आईवडील नसतात त्याची अवस्था किती बिकट होते या कथेतून दिसून येईल. मला सकाळीच पुण्याला जायचं होतं म्हणून मी लवकर आटोपलो आणि निघालो. दरवाजा बंद केला आणि घरातून बाहेर पडलो. माझे घर हे शहरापासून थोडं दूर अंतरावर होतं आणि तसेच रस्ता खराब असल्यामुळं तिथं कोणतंही वाहन येत नव्हतं. त्यामुळे मला पायानंच जावं लागणार होतं आणि तसेही पायानं जाण्यातच मला आनंद वाटत होता. म्हणून मी संथपणे निसर्गाची मजा घेत घेत जात होतो, कारण गाडीला बराच वेळ होता. म्हणून मी आरामशीर मस्त निसर्गाची मजा घेत घेत जात होतो. मी थोडा दूर गेलो तेव्हा मला एका झाडाखाली एक मुलगी दिसली. एक मुलगी दिसली. मला आश्चर्य वाटलं की एवढ्या राना रानामध्ये तर कोणीच नाही, तर एवढ्या रानामध्ये एवढीशी छोटीशी मुलगी कुठून आली असेल? हिचे आईवडील कुठे असतील? हिचे आईवडील कुठे असतील? ही कसं काय इथं आली असेल? ही हरवली नसेल? असे अनेक प्रश्न माझ्या मनात तयार होऊ लागले आणि मला न राहून पटकन लगबगीने त्या मुलीजवळ गेलो आणि त्या मुलीला विचारलं की बाई, तू इथं कसं काय आली? तू का हरवली आहेस का? तुझे आईवडील कुठं आहेत? तुझं घर कुठं आहे? तुझं नाव काय? अशा अनेक प्रश्न तिला मी विचारले, परंतु तिच्या तोंडातून एकही शब्द फुटला नाही. ती चुपचापच होती. परंतु मी प्रश्न विचार विचारत राहिलो, जिद्द सोडली नाही. तेच पुन्हा पुन्हा तिला प्रश्न विचारत राहिलो, परंतु तरीही तिने काही उत्तर दिलं नाही. ती मूकबधिरच राहिली. मग मी मग मी विचार केला, नाही, आपण हिला थोडं काहीतरी खायला देऊ, पाणी देऊ आणि थोडं थोडं हिच्याजवळ बसू आणि नंतर मग ही आपल्याला प्रश्नाचं उत्तर देईल असं मला वाटलं. आणि म्हणून मी खाली बसलो आणि तिला माझ्याजवळचा नाश्ता दिला आणि पाणी दिलं. आणि मग ते खाऊन घेतल्यानंतर मग तिच्याजवळ थोडं बसलो, इथं इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्या, काही तिला गोष्टी सांगितल्या आणि नंतर मग तिला विचारू लागलो की बाई, तू कोण आहेस? तू कोण आहे? तुझे आईवडील कुठं आहे? तुझं घर कुठं आहे? तू इथं कसं काय आलीस? तू का हरवलीस का? असे प्रश्न विचारले तेव्हा तिने तुटक तुटक का होईना पण थोडक्यात उत्तरं दिली. ती म्हणाली की मला काहीच माहीत नाही, मी इथं कशी आले, माझं घर कुठं आहे, माझे आईवडील कोण आहेत, हे मला काहीच माहीत नाही. मग अजून थोडा वेळ गेला, अजून थोडा वेळ गेला तेव्हा थोड्या वेळानं अजून तिला मी विचारलं, तेव्हा ती म्हणाली की मला आईवडीलच नाही, मला आईवडीलच नाहीत. आणि मग तेव्हा म्हणालो, तुझं नाव तरी सांग बाळा, काय आहे ते. तेव्हा ती म्हणाली की माझं नाव सुकन्या आहे आणि माझे आईवडील कुठं आहे ते मला माहीत नाही, मला आईवडीलच नाहीत, मी एकटीच आहे, मला कोणीही नाही, असं तिनं स्पष्ट शब्दात सांगितलं. आता मग बराच वेळ झाला आणि गाडीची वेळही निघून गेली, गाडी गेली म्हणून, परंतु मला गाडी गेल्याचं काही वाटत नव्हतं. फक्त या फिकीर पडली या मुलीची, परवा होती या मुलीची, बारा वर्षाची मुलगी आणि इथं कसं काय आली असेल, जे आईवडील कुठं असतील याचीच मला फिकीर पडली. आणि म्हणून मी पुण्याला जाण्याचं कॅन्सल केलं आणि त्या मुलीला घेऊन घरी गेलो. मुलीला घेऊन घरी गेलो आणि अजून तिला खाऊ पिऊ घातलं, चांगलं खाऊ पिऊ घातलं आणि थोडा थोडं <clears throat> थोडं झोपायला सांगितलं आणि मग ती झोपली. आणि झोपल्यानंतर थोडा वेळ गेला आणि त्यानंतर ती उठल्यावर पुन्हा मी तिला चहा करून दिला, तिनं चहाही पिला आणि मग नंतर मात्र तिच्या चेहऱ्यावर आनंदाची लहर आली. मग आता मात्र वाटलं की तिला विचारावं की तिचे आईवडील कुठं आहेत. म्हणून मी हळूच विषय काढला, तिला म्हणालो, बाळा आता तरी सांग तुझे आईवडील कोण आहेत, तू कुठली आहेस, तुझं गाव कोणतं, तू इथं कशी आली आहेस. तेव्हा मात्र तेव्हा सुद्धा तिने काही उत्तर दिलं नाही. एवढंच म्हणाली की मला माझे आईवडीलच नाहीत, मला आईवडील नाहीत आणि माझं नाव फक्त सुकन्या आहे, मला कोणीही नाही, मी एकटीच आहे. अशा प्रकारे तिनं मला सांगितले. एक दिवस गेला, दोन दिवस गेले, तरीही ती मुलगी काही मला काही सांगे ना. मग मला प्रश्न पडला, मी काय करू, या मुली या मुलीचे आईवडील कसे शोधून देऊ, या मुलीला मुलीला तिचे आईवडील कसे मिळवून देऊ, हा प्रश्न मला पडला. आणि त्या मुलीमुळे मला कुठेही बाहेर निघता येईना. माझे कामं मी काही दिवसासाठी रद्द केली, सर्व काही रद्द केले, फक्त त्या मुलीसाठी, त्या अनाथ मुलीसाठी. मला मी विचार केला की असे कसे आईवडील असतील, एवढ्याशा मुलीला सोडून दिलं, एवढंसं बाळ काय करील, तिची किती अवस्था बिकट आहे, तिला माया नाही, वर छत्र नाही, तिला काहीच नाही, तिला आणि कोणीही नाही, तिचे नातलग तरी असतील, तिचा भाऊ तरी असेल, एखादा बहीण तरी असेल, पण असं कसं तिला कोणीच नाही, हिचं जीवन किती किती दुःखाचं आहे, पुढे हिचं कसं होईल, याच्या अनेक प्रश्नांनी मी गांगारून गेलो. आणि मला किती झोप येत असली तरी झोपच लागत नव्हती. आणि मी, मी काही रात्र तर जागत जागूनच काढल्या, कारण या मला या मुलीचं खूप ताण आला, कारण या मुलीची मला खूपच फिकीर आणि पर्वा झालेली आहे. पोलीस स्टेशनमध्ये जावे तर पोलीस बारा चौकशा करतील, ही मुलगी तुझ्याजवळ कशी आली, ही मुलगी ही मुलीला कुठून आणलंस. म्हणून मी पोलीस ठाण्यातही गेलो नाही. म्हणून मी त्या मुलीला घेऊन बाहेर बाहेर गेलो आणि मग तेव्हा तरी तिच्या लक्षात येईल की ही कुठली आहे, हिचे आईवडील कोण, असं म्हणून मी त्या मुलीला बाहेर घेऊन गेलो. बाहेर बाहेर घेऊन गेलो. दोन दिवस झाले, चार दिवस झाले, पाच दिवस झाले, सारखं तिला बाहेर घेऊन जात होतो, तिच्या लक्षात काही गोष्टी याव्यात म्हणून. तेव्हा ती सहाव्या दिवशी म्हणाली, सहाव्या दिवशी म्हणाली की मला एक भाऊ आहे, मला एक भाऊ आहे, त्याचं नाव राजू आहे आणि तो मोठा आहे, तो मोठा आहे. तसेच माझे आईवडील माझे आईवडील ॲक्सिडेंटमध्ये वारले, ॲक्सि अपघात झाला होता आणि त्या अपघातामध्ये माझे आईवडील गेले. मग मला फक्त माझा एक भाऊ आहे आणि एक मामा आहे, असं काही ती बरंच काही सांगू लागली. मग मला तेव्हा माझ्या जीवात जीव आला, हिला भावाचा तरी पत्ता लागला आणि मामाचा तरी पत्ता लागला. मग वाटलं तिच्या मामाचं नाव विचारावं आणि भावाचं नावसुद्धा विचारावं. मग मी तिला विचारलं, बाळा तुझ्या मामाचं नाव काय? ती म्हणाली, नका नका नका, त्या मामाकडे मला सोडू नका, मामा चांगला नाही, त्या मामाकडे मला सोडू नका, ते मामा चांगला नाही, असं ती म्हणाली. मग बरा बाळा बरं जाऊ दे, भावाचं नाव काय? बाळा सांगलं ना, राजू. भावा बाळा माझ्या भावाचं नाव राजू आहे, तुम्हाला सांगितलं, असं ती म्हणाली. मग तो कुठं आहे तुला माहीत आहे का नेमकं? नाही. जेव्हा अपघात झाला, जेव्हा मला माझ्या आमच्या गाडीला जेव्हा त्या कारवाल्याने उडविलं तेव्हा एवढंच मला माहीत आहे, माझे आईवडील रक्तांबंबाळ झालेले होते आणि मी एका साईडला पडलेली होती आणि माझा भाऊ एका साईडला पडलेला होता आणि <clears throat> माझ्या बाय भाऊ एका साईडला पडलेला होता आणि कोणीच मला तिथं दिसलं नाही. माझे आईवडील रक्तबंबाळ दिसले, पण भावाचं काय झालं ते माहीत नाही. आणि मी मी तेथून कसं तरी मी तिथून पळून आले आणि या झाडाखालीच आलेलो आहे, असं ती म्हणाली. मी भीतीने आले, कारण तिथे दुसरे काही माणसं होती आणि ती माझा पाठलाग करत होती, म्हणून मी या झाडाखाली इथं लपून बसले, असं त्या त्या सुकन्याने मला सर्व काही सांगितले. माझ्या तळपायाची आग मस्तकाला गेली. असे कसे लोक एका एकट्या मुलीला सहारा देण्याच्या ऐवजी तिचा पाठलाग करत आहेत, असं मला असं मला खूप वाईट वाटलं. तिच्याबद्दल खूपच खेद वाटला.
मग मग मी तिला पुन्हा घरी नेलं आणि अजून काही बरेच दिवस गेले, दहा पंधरा दिवस गेले. मग तिचा कोणीतरी नातलग म्हणा कोणीतरी आला, पत्ता माझा शोधत शोधत तिथं आला आला आणि रात्रीची रात्रीची वेळ होती, बारा वाजले होते आणि सुकन्या मस्त छान जेवण करून झोपलेली होती. परंतु मी जागाच होतो. मला झोप कशी लागणार या मुलीचा निकाल लावल्याशिवाय, मुलीला न्याय मिळवून दिल्याशिवाय मला झोप कशी लागणार? म्हणून मी जागीच होतो आणि तो कोणीतरी माणूस आला आणि माझ्या दरवाजाला ठोठावला. मी दरवाजा उघडला आणि तो माणूस म्हणाला, कुठं आहे माझी, कुठं आहे माझी भाची, कुठं आहे माझी भाची, कुठं आहे सांग, माझी भाची कुठं आहे सांग. असा जोरजोरात तो ओरडू लागला आणि मला तो आरातुरच का होईना पण बोलू लागला आणि शिव्याही देऊ लागला. तेव्हा ती या गोंधळाने, या आवाजाने ती सुकन्या उठली आणि ती फार भिवू लागली आणि भिवू लागली आणि रडू लागली. तेव्हा मी तिला म्हणलो, बाळा रडू नको, हे तुला काय करणार नाही, मी आत्ता पोलिसाला फोन लावतो आणि याला चांगलंच ठेचतो. म्हणून मी लगेच पोलिसाला फोन लावला आणि पोलिसाची गाडी लगेच आली आणि लगेच आली आणि त्याला पकडून नेलं. तेव्हा मला पोलिसांनी विचारलं, तुझ्याजवळ ही मुलगी कस काय आली, तुझ्याजवळ ही मुलगी कस काय आली, कोण आहे तुझी ही? मग मी सर्व हकीकत पोलिसांना सांगितली, सर्व हकीकत पोलिसांना सांगितली आणि पोलिसांनाही माझ्यावर विश्वास आला आणि ते म्हणाले, तू या मुलीला तू मुलीला एवढा जीव लावला, एवढं सांभाळलंस, खरंच खरंच तू किती चांगला माणूस आहेस आणि म्हणून ही मुलगी तुझ्याजवळच राहू दे आणि हिला वाढव, चांगलं शिकव, हिला काहीतरी मोठं कर, असं ते पोलीस मला म्हणाले. आणि त्यामुळे मलाही धीर आला आणि म्हणून मी त्या मुलीला चांगलं चुंगलं खावं खायला देऊ लागलो. तसेच तिचं शिक्षणही तिचं शिक्षणही करणे मला भाग होते, म्हणून मी तिला शाळेतसुद्धा टाकलं. परंतु तिचे कागदपत्र कोणतेही माझ्याजवळ नव्हते, मग शाळेत कसा टाकणार? मग मग मी शाळेत गेलो आणि सरांना याबद्दल माहिती सांगितली. तेव्हा तेव्हा सर म्हणाले की कागदपत्राशिवाय या मुलीला घेता येणार नाही, काहीतरी टी सी नाही तर काहीतरी पुरावा हिचा पाहिजे. म्हणून मी माझीच मुलगी म्हणून माझीच मुलगी म्हणून तिला शाळेत टाकलं आणि माझेच कागदपत्र वापरले आणि माझेच कागदपत्र वापरले आणि तिला शाळेत टाकलं कसं तरी. आणि आता तिला शाळा टाकायचं म्हणजे पहिलीपासून टाकायचं होतं, कारण तिच्यावर मुळात कोणतीच कागदपत्र नव्हते. परंतु मी शिक्षकांना विनवणी करून तिला पाचवीला टाकायला लावलं, म्हणून ती आता तिला पाचवीला टाकलं. आणि तिला तसंच असंच असाच ती आणि ती मुलगी बी कष्टाळू होती, तिला शि शाळेची आवड होती, अभ्यासाची आवड होती आणि ती मन लावून अभ्यास करू लागली, मन लावून अभ्यास करू लागली आणि आनंदाने आनंदाने राहूसुद्धा लागली. ती सगळं काही विसरून गेली आणि एवढं ती रमून गेली की तिला दुसरी कशाचीच आठवण येत नव्हती. ती मला बाबा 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 म्हणत होती. अशा प्रकारे तिच्या गोड आवाजांनी आवाजांनी माझं मन प्रसन्न होत होतं. अशा प्रकारे ती शिकत शिकत होती आणि शिकत होती, चांगलं मार्क गुण चांगले घेत होती आणि शिकता शिकता तिची दहावी आली, तिची दहावी आली. आता दहावीला सुद्धा ती खूपच अभ्यास करत होती. रात्री बारा बारा वाजेपर्यंत ती अभ्यास करायची आणि लगेच सकाळी पाचला उठायची. एवढी मेहनती मुलगी मी आतापर्यंत पाहिलेली नव्हती. आणि एवढी तिला अभ्यासाची आवड, नुसती अभ्यासाची आवड नाही तर ती चित्रकला काढायची, वेगवेगळे जनरलचे पुस्तकं वाचायची आणि अशा प्रकारे बरेच कामं ती करायची. आणि नंतर तिने मला घरातली कामसुद्धा करू दिले नाही. ती सर्व स्वयंपाक, भांडी सर्व काही करून सगळं अभ्यास ती करत होती. मला त्या सुकन्याचे खूपच नवल वाटत होते, नवल वाटत होते. एवढी चांगली मुलगी आणि एवढी चांगली मुलगी, या मुलीला एवढा त्रास मला ते सहन झालेलं नव्हतं. म्हणून आता पुढे तिला चांगलं शिकवायचं आणि तिला कोणतं तरी कलेक्टर म्हणा, काहीतरी म्हणा, तिला बनवायचं असा मी ठाम निश्चय घेतला. आणि मग तिला मी थोडा <clears throat> काही दिवसानं दहावीच, आता दहावी जवळ आलेली होती, आता दहावीची तिची परीक्षाही जवळ आलेली होती आणि म्हणून मी तिला विचारणार होतो पण टाळलं, ते नंतर विचारू असं ठरलं. आणि मग तिला परीक्षा झाल्यावर परीक्षा झाल्यावर रिझल्ट येण्याच्या पूर्वीच मी तिला एक प्रश्न केला की बाळा, आता इथून पुढे तू काय करणार, इथून पुढे तू काय शिकणार, तुला बनायचंय काय, व्हायचंय काय? एका शब्दात तिने उत्तर दिलं, मला कलेक्टर व्हायचंय. एका शब्दात तिने उत्तर दिलं, मला कलेक्टर व्हायचंय आणि कलेक्टर होऊन माझ्यासारख्या अनाथ मुलीसाठी मला काहीतरी करायचंय, माझ्यासारख्या अनाथ मुलीसाठी मला काहीतरी करायचंय आणि म्हणून मला कलेक्टरच व्हायचंय. अनाथ जे अनाथ आहेत, गरीब आहेत, लाचार आहेत, अशा लोकांसाठी मला काहीतरी करायचंय आणि म्हणून मला कलेक्टर व्हायचंय असं ती आत्मविश्वासाने म्हणाली.
आणि म्हणून तिने आतापासूनच अभ्यास सुरू केला. रिझल्ट आलाय नव्हता, तिने आतापासूनच अभ्यास सुरू केला. आणि मी तिला वेगळ्या प्रकारची पुस्तकं आणून दिली. तिला जी पुस्तकं पाहिजे होती ती सगळं पुस्तकं तिला आणून दिली. ती खूपच अभ्यास करू लागली, परिश्रम करू लागली, घेऊ लागली आणि तिला रात्रंदिवस झोपसुद्धा नव्हती, एवढा ती अभ्यास करू लागली. मग तिला म्हणालो, मी एके दिवशी म्हणालो, बाळा थोडा आरामही करत जा, जेवणही करत जा, थोडं झोपत जा दुपारी, एवढा अभ्यास करू नये, थोडा अभ्यास कर परंतु एवढा ताण घेऊ नकोस. तेव्हा ती म्हणाली, अभ्यासानं काही होत नसतं, माणसाच्या मनात जर प्रगल्भ इच्छा असेल तर काही होऊ शकतं, अभ्यासानं कोणी येडं होत नसतं, असं ती मला म्हणाली. आणि ती खूपच परिश्रम करू लागली, श्रम करू लागली. आणि अशा कर बघता बघता तिची बारावी आली, बघता बघता तिची बारावी आली. आणि तिथून पुढे मात्र तिनं अजून जोमाने अभ्यास सुरू केला, जोमानं अभ्यास सुरू केला. आणि अशा प्रकारे पुढे पुढे जात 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 ती मोठी झाली. आणि मग मोठी झाली आणि तिने अभ्यास भरपूर केल्यामुळे अभ्यास भरपूर केल्यामुळे ती कलेक्टर होईलच असे सर्वजण म्हणू लागले. शेजारचे पाजारचे शाळेतले सर्व लोक म्हणू लागले की ही कलेक्टर होईलच, कारण तिचा अभ्यास भरपूर आहे आणि तिला अभ्यासाचा छंदसुद्धा आहे. आणि ती सर्वात शाळेतून काय, ती शाळेतून नाहीतरच ती राज्यातून सुद्धा हुशार आहे. म्हणून कारण तिचा नंबर खूप वेळा तिचा नंबर आला होता, शाळेतून तर आलाच आला, पण राज्यातून सुद्धा तिचा नंबर आलेला होता. म्हणून ही मुलगी हुशार आहे, ती कलेक्टर होईलच असे सर्वजण म्हणत होते. मला तर खूपच खुशी झाली होती, खूपच आनंद झालेला होता. आणि केव्हा तिची प-, कलेक्टरची परीक्षा येते आणि ती कले केव्हा कलेक्टर होईल असं मला वाटू लागलं. आणि मला तसे स्वप्नही पडू लागले. आणि मग काय का होईना तिची परीक्षा जवळ आली <clears throat> आणि तिने परीक्षा दिल्यावर तिने परीक्षा दिल्यावर मात्र ती म्हणाली की बाबा मी कलेक्टर होणारच आहे, फक्त माझा आता एक इंटरव्ह्यू राहिला राहिला आहे आणि तो इंटरव्ह्यू दिला की मी कलेक्टर होणारच आहे, असं ती म्हणाली. आणि तिचा इंटरव्ह्यू मुंबईला होता, म्हणून मी तिला मुंबईला घेऊन गेलो आणि ती इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा चांगल्या रीतीने पास झाली, चांगल्या रीतीने पास झाली. आणि अशा प्रकारे मला वाटलं नव्हतं असं होईल, परंतु ती एका नवीन न्यू कारमध्ये बसून आली आणि तिच्यासोबत तिच्यासोबत अनेक जण पोलीसवाले सुद्धा होते. अशा प्रकारे मला मला तिचा अभिमान वाटू लागला आणि अशी एवढी मेहनती मुलगी कलेक्टर तिनं करून दाखवलंच आणि कलेक्टर झालीच. अशा प्रकारे मी सर्वांना सांगत सुटलो, बघा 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 बघा. आणि सर्वांना मी त्या जवळजवळ अर्ध्या शहरात मी पेढे वाटले, अर्धे शहर मी पेढे वाटले, एवढा मला आनंद झालेला होता. अशा प्रकारे सुकन्या ही शेवटी एक अनाथ मुलगी कलेक्टर झाली. बघा, एक सुकन्या आईवडिलाची साथ नसताना, कोणाची साथ नसताना, नातलगाची साथ नसताना ती कलेक्टर झाली, असं मी गर्वाने अभिमानाने सर्वांना सांगू लागलो, सर्वांना सांगू लागलो. आणि आता कलेक्टर झाली, एवढीच जबाबदारी, आता एवढीच माझी जबाबदारी थांबली नाही इथं, परंतु आता मला वाटलं की तिचं लग्न करायचं. तिचं काय करायचं? लग्न. म्हणून मी अनेक अनेक चांगली चांगली स्थळं पाहायला सुरुवात केली. आणि तिच्यासाठी तर अनेक अनेक स्थळं येऊ लागली. कोणी डॉक्टर येऊ लागलं, तर कोणी मोठा प्राध्यापक, तर कोणी क्लास वन अधिकारी, अशा प्रकारे अनेक अनेक स्थळं तिच्यासाठी येऊ लागले. मग मी एके दिवशी तिला हळूच एक प्रश्न केला की बाळा, तू तर आता कलेक्टर झालीस, मग आता आता मुलीला कसं परक्याच्या घरी जावं लागतं, म्हणून तुझं लग्न लावलं की माझं मागचं टेन्शन मिटलं. असं म्हणल्याबरोबर तिने डोळ्यात अश्रू आणले आणि तिच्या डोळ्यातून भरभर धारा वाहू लागल्या. मग मी म्हणलं, बाळा रडतेस काय? मी असं तुला काय म्हणलं? कारण मुलीला दुसऱ्याच्या घरी जावंच लागतं, कारण मुलगी ही परक्याचं धन असतं आणि कारण मुलीचं मुलीचं लग्न लावून द्यावंच लागतं, कारण ही माझी जबाबदारी आहे तुझं तुला चांगलं स्थळ बघून तुझं लग्न लावून देण्याचं. परंतु ती काय म्हणाली, रडता रडताच म्हणाली, मला परकं करू नका बाबा, मी तुम मी तुमच्याच घरी राहील, मी लग्न करणार नाही. असं ती रडत रडतच म्हणाली, मला लग्न करायचं नाही, मला तुमच्याजवळच राहायचं आहे. परंतु मी तिला समजून सांगितलं, बाळा असं नसतं, असं नसतं, लग्न करून एखाद्या कोणातरी दिवशी जावंच लागतं, लग्न करावंच लागतं, मी कुठेही जाणार नाही, मी तुझ्याजवळच राहील बस, पण तू लग्न करून तुला जावंच लागणार आहे. असं कसं तरी तिला मी खात्री करून दिली आणि मग शेवटी पाच सहा दिवसानं का होईना ती राजी झाली. राजी झाली आणि तिच्यासाठी एक चांगलं स्थळ आलं, चांगलं स्थळ आलं. परंतु स्थळ येण्याच्या अगोदर, स्थळ आलं तेव्हा ती काय म्हणाली, मला इथून थांबायचं नाही, मला अजून पुढे शिकायचं आहे, मला मोठी अजून नोकरी पाहिजे, मला काय पाहिजे, मोठी नोकरी, कलेक्टरच्या वरचं पद मला पाहिजे, असं ती म्हणू लागली. मग मग त्या जे स्थळ आलं त्यांच्या सर्वांनी तिला मान्यता दिली की तू पुढे शिक, आमची काही हरकत नाही. आणि आता बघा, तिचा नवरदेव कोण असेल मग, आता ही एवढी कलेक्टर, तिचा नवरदेव कोण असेल? तिचा नवरदेव कॉलेजचा प्राचार्य होता. काय? कॉलेजचा प्राचार्य, प्रिन्सिपल, कॉलेजचा कॉलेजचा प्राचार्य प्रिन्सिपल होता. आणि मग प्रिन्सिपल होता तिचा नवरदेव, म्हणून प्रिन्सिपलनं प्रिन्सिपलनं सुद्धा त्या नवरदेवाने सुद्धा तिला मान्यता दिली की तुला किती शिकायचं तेवढं शिक, किती शिकायचं तेवढं शिक, अशी मान्यता दिली. अशा प्रकारे सुकन्याचं थाटामाटात थाटामाटात लग्न झालं आणि ती लग्न झालं, परंतु ती लग्नात काय तेवढी आनंदी नव्हती, लग्नात काय तेवढी आनंदी नव्हती, तिच्या चेहऱ्यावर तेज झळकत नव्हतं. मग जेव्हा तिची जाण्याची वेळ आली तेव्हा ती गाडीत बसच ना, मला चिटकून राहिली, गाडीत बसच ना. पण किती विनवण्या केल्या, गाडीत बसच ना, बाबा मी तुम्हाला सोडून जाणार नाही, बाबा मी तुम्हाला सोडून जाणार नाही, असंच ती म्हणू लागली. किती दोन तीन तास गेले तरी ती जाईना, तरी ती जाईना. शेवटी सर्वांनी समजून सवरून सगळ्यांनी हे करून सांगितलं की बाळा जा. तेव्हा ती म्हणाली, बाबा तुम्हालाही माझ्यासोबतच यावं लागेल तर मी जाईल, अन्यथा जाणार नाही. मग मला मग काय सर्वांनी समजून सांगितलं की काही थोडे दिवसासाठी तुम्ही आमच्यासोबत या, असं सर्वांनी सांगितलं. आणि म्हणून मी म्हणून मी तिच्यासोबत गेलो. आता मला तिथं राहणं सोपतं का? नाही सोबत. म्हणून मी काही दिवस राहिलो आणि लगेच येण्याचा इकडं प्रयत्न केला, परंतु सुकन्यानं का मला इकडे येऊ दिलं नाही. आणि म्हणून मी मला काहीच करू दिलं नाही. मला म्हणाली, तुम्ही आता काहीच करू नका, तुम्ही आता फक्त बसून खा, काहीच करू नका. अशा प्रकारे अशा प्रकारे ही सुकन्या एक अनाथ मुलगी, एक अनाथ मुलगी, किती जिद्द होती तिच्यात, किती कष्टाळू होती, किती परिश्रमी होती, किती तिच्यात सहनशीलता होती. आई वडील नसून सुद्धा, आई वडील नसून सुद्धा, कोणाची साथ नसून सुद्धा, कोणाची साथ नसून सुद्धा त्या जागी जर दुसरी मुलगी असती तर खचून गेली असती, काय झाली, खचून गेली असती, तिथंच रडत पडत बसली असती. परंतु सुकन्या अशी नव्हती. तर सुकन्या एक धाडसी, एक सहनशील, परिश्रमी, ज्ञानी आणि संयमी मुलगी होती. म्हणून ती कलेक्टर झाली, म्हणून ती कलेक्टर झाली. कुणाची साथ नसताना ती कलेक्टर झाली. फक्त तिला परमेश्वराची साथ होती म्हणून ती काय झाली, कलेक्टर झाली. आणि परमेश्वराची साथ होती आणि तिच्या बाबाची साथ होती म्हणून ती कलेक्टर झाली. आणि तिनं सगळ्याला दाखवून दिलं की अनाथ असो की कोणीही असो, जर जिद्द अपार असेल, कष्टाची कष्ट करण्याची तयारी अपार असेल, आवड असेल, गोडी असेल, गोडी असेल, जिद्द अपार असेल, जिद्द अपार असेल, पुन्हा सहनशीलता असेल आणि नम्रता, प्रामाणिकता सर्व गुण जर असतील तर आणि इच्छा व तयारी हे सुद्धा असेल तर कुणीही कलेक्टर होऊ शकतं. मग तो अनाथ असो का कुणीही असो, कुणीही कलेक्टर होऊ शकतं. फक्त तशी त्याला तळमळ पाहिजे, त्याचं तसं ध्येय पाहिजे. असं या शिवकन्याने या कथेत हे दाखवून दिलेलं आहे. बघा, या कथेतून आपण काय शिकलो आणि तुम्हाला काय बोध मिळाला याचं उत्तर मला कमेंट्सद्वारे कळवा. धन्यवाद.